नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी सरकारच्या माध्यमातून मोफत व्यवसायासाठी जी काही रिक्षाचं आहे ते वाटप आणि यासाठी जे काही दिव्यांग बांधवांना ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी कोण कोण फॉर्म भरू शकणार आहेत, म्हणजे जे काही पात्रता असेल आणि कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे फॉर्म भरण्यासाठी आणि ऑनलाईन फॉर्म नेमकं कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या इतर मित्रांना सुद्धा शेअर. तर यासाठी मित्रांनो या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे एक नोटीस लावण्यात आलेली आहे. नोटीस सर्व वाचून घ्यायची आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन करण्यासाठी रजिस्टर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहे ते अगोदर तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत. राज्यातील दिव्यांग व्यक्तीच्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान म्हणजेच मोबाईल शॉप ऑन ई व्हेकल मोफत उपलब्ध करून देण्याच्या योजनेची अंमलबजावणी दिव्यांग अर्जदारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. 22 जानेवारी ते 6 फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरू शकता. सध्या तरी ही दिनांक आहे. डेट वाढली तर नोटीसवर तुम्हाला सांगण्यात येईल. पात्रता पाहू शकता. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदाराकडे ज्या दिव्यांगाचे प्रमाण किमान 40% असावे. त्यानंतर पुढचं आहे, अर्जदाराकडे दिव्यांगाचे UDID प्रमाणपत्र असणं बंधनकारक आहे. त्यानंतर चौथा आहे, या ठिकाणी 1 जानेवारी 2025 या वर्षी दिनांकाच्या दिवशी 18 ते 55 वयोगटातील तुमचं जे काही वय आहे ते असलं पाहिजे. त्यानंतर मतिमंद अर्जदाराच्या बाबतीत त्याचे जे काही कायदेशीर पालक आहेत ते अर्ज करण्यास सक्षम राहतील. आणि त्यानंतर पुढचं आहे, दिव्यांग अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न या ठिकाणी 2.5 लाखापेक्षा अधिक नसावे. त्यानंतर लाभार्थ्यांची निवड करताना जास्त दिव्यांगात असलेल्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर शेवटी आहे, अति दिव्यांगाचं प्रमाण असलेल्या व्यक्तीस वाहन चालवण्याचा जे काही परवाना नाकारल्यास अशा स्थितीमध्ये जे काही कोणाला वाटप होणार आहे किंवा प्राधान्य दिले जाईल ते या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या 8 प्रकारच्या अटी आणि शर्ती होत्या. जे काही महत्त्वाच्या अटी शर्ती आपण संपूर्ण या ठिकाणी माहिती जाणून घेतलेली आहे या नोटीसच्या माध्यमातून. आता महत्त्वाचा म्हणजे आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट्स या ठिकाणी लागणार आहेत फॉर्म भरण्यासाठी, त्याचीसुद्धा माहिती या ठिकाणी आपण घेऊया. तर या ठिकाणी जर तुम्ही खाली आले आणखी अटी आणि शर्ती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. यामध्ये अर्जाच्या वेळी अर्जदाराचे सर्व अटी मान्य असल्याचे तसेच संबंधित वाहनांची योग्यतेची काळजी घेण्याचे बंधपत्रावर नमूद असणे आवश्यक आहे. त्यानंतर जिल्हानिहाय लाभार्थ्यांची घोषणा दिव्यांगाच्या संख्येच्या प्रमाणामध्ये केली जाईल. अर्जदार हा शासकीय सेवेमध्ये नसला पाहिजे आणि राज्यात इतर कोणत्याही या योजनेमध्ये याने या अगोदर याचा लाभ घेतला नसला पाहिजे. अशा पद्धतीच्या काही अटी शर्ती आहेत. आता डॉक्युमेंटमध्ये जे काही पासपोर्ट आकाराचा फोटो लागणार आहे 15 ते 100 KB पर्यंत. त्यानंतर सिग्नेचर लागणार आहे 3 KB ते 30 KB पर्यंत. त्यानंतर या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट आणि डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. डोमेसाईल सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट कसं काढायचं व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यानंतर ॲड्रेस प्रूफ लागणार आहे. त्यानंतर दिव्यांगाचं प्रमाणपत्र, UDID card लागणार आहे, ओळखपत्र आणि बँकेचं पासबुक. याची प्रोसेस कशी असणार आहे तर सूचना वाचायच्या आधी त्यानंतर फॉर्म भरायचा आहे, प्रिव्ह्यू फॉर्म पाहायचा आणि त्यानंतर सबमिट करायचा आहे. तर आता रजिस्ट्रेशनसाठी वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, इथे क्लिक करायचं आहे, इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यासाठी आता मोबाईल नंबर सुरुवातीला टाकायचा आहे, त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे ॲप्लिकंटचा आणि UDID कार्डचा नंबर टाकायचा आणि ईमेल ID.
त्यानंतर स्टेप 2मध्ये यायचं आहे. जे काही ॲप्लिकंट आहे त्याचं फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या आईचं नावमध्ये फर्स्ट नेम, त्यानंतर मिडल नेम आणि लास्ट नेम अशा पद्धतीने ॲप्लिकंटचं आणि ॲप्लिकंटच्या मदरचं नाव इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. एवढी माहिती टाकल्यानंतर तुम्हाला खाली इथे डेट ऑफ बर्थ निवडा इथे ऑप्शन येईल. यामध्ये तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. त्यानंतर एज कॅल्क्युलेटर घेऊन जाईल. त्यानंतर जेंडर महिला असेल तर इथे जे महिलाचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, स्त्री, आणि पुरुष असेल तर पुरुष. त्यानंतर ब्लड ग्रुप सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर कॅटेगरीमध्ये OBC कोणता आहे, ओपन आहे कोणता आहे ते सिलेक्ट करायचं आणि चूज फाईलवरती क्लिक करून कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते अपलोड करून घ्यायचं आहे कॅटेगरी. त्यानंतर वाहनाची माहिती द्यायची आहे. ई कार्ट फॉर कॅरेज हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे मॅरिटल स्टेटसमध्ये विवाहित असेल तर विवाहित, अविवाहित असेल तर अविवाहित, विधवा असेल तर विधवा, घटस्फोटित असेल तर घटस्फोटित. त्यानंतर या ठिकाणी विवाहित इथे पुरुष फॉर्म भरणार असेल त्यांच्या महिला पत्नीचं नाव लिहायचं आहे विवाहित असेल तर, आणि जर महिला भरणार असेल तर त्याच्या पतीचं नाव इथे येणार आहे. त्यानंतर लाभार्थ्यांच्या पालकाचे ऑब्लिक सहाय्यकाचे नाव, यामध्ये वडिलाचं नाव तुम्ही टाकू शकता. वडिलाचं नाव टाकल्यानंतर मोबाईल नंबर खाली टाकायचा आहे ॲप्लिकंटचा. त्यानंतर नातं काय आहे त्यांच्यासोबत, वडील आहे की आई आहे ते तुम्हाला इथे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर शैक्षणिक तपशीलमध्ये किती शिक्षण झालेलं आहे, उच्च शिक्षण आहे की प्रायमरी शिक्षण आहे ते तुम्हाला इथे, की PG आहे ते तुम्हाला सिलेक्ट करून इथे पुढे जावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही स्टेप 3वरती जाल. इथे तुम्हाला निवासी तपशीलमध्ये जो काही ॲड्रेस आहे तो ॲड्रेस इथे टाकायचा आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे रहिवासी आहात का विचारेल तर होय ऑप्शनवरती टिक करायचं. त्यानंतर तुमचं जे काही डोमेसाईल सर्टिफिकेट आहे ते चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड करायचं आहे. नंतर राज्यामध्ये महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. आता तुम्हाला इथे तुमचा विभाग टाकायचा आहे, तुमचा जिल्हा कोणत्या विभागाअंतर्गत येतो, त्यानंतर तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव, गावाचं नाव. त्यानंतर ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्ही काय देणार आहात ते तुम्हाला इथे, आणि परमनंट ॲड्रेस तुमचा वर जे ॲड्रेस टाकला तेच आहे का तर इथे टिक करायचे, हाच परमनंट ॲड्रेस आहे. त्यानंतर ID प्रूफमध्ये रेसिडेन्शियल प्रूफ काय देणार आहे ते मी ते आधार कार्ड सिलेक्ट करून चूज फाईलवर क्लिक करून आधार कार्ड अपलोड करायचं. त्यानंतर पुढे जावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर दिव्यांगाची माहिती द्यायची आहे. यामध्ये तुम्हाला UDID card असेल ते तुम्हाला अपलोड करावं लागेल. त्यानंतर या ठिकाणी कायमस्वरूपी आहे की परमनंट आहे की टेम्पररी आहे तुमचं ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे UDID card, आणि किती पर्सेंटेज तुम्हाला अपंगत्व आहे ते टाकायचं आहे आणि कशा संदर्भात आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. जन्मतः आहे का अपंगत्व ते विचारेल, होय नाही करायचं आहे. त्यानंतर कोणत्या क्षेत्रासंदर्भात आहे अपंग, डोळ्यासंदर्भात, कानासंदर्भात ते सिलेक्ट करून पुढे जावरती क्लिक करायचं आहे. स्टेप 5मध्ये तुम्ही याल रोजगाराची सद्यस्थिती, सध्या नोकरी करताय की बेरोजगार आहे ते ऑप्शन सिलेक्ट करा. सरकारी कर्मचारी आहे का इथे तुम्हाला ते टाकायचं नाही करायचं. दारिद्र्यरेषेची माहिती, तुमचं APL आहे की कोणतं BPL याच्यामध्ये येतात ते टाकायचं आहे. वार्षिक उत्पन्न मर्यादा सिलेक्ट करायची आणि पुढे जावरती क्लिक करायचं. त्यानंतर ओळख आणि बँक तपशीलमध्ये इथे आधार आयडेंटिटी प्रूफ म्हणून तुम्ही आधार कार्ड देऊ शकता. चूज फाईलवरती क्लिक करून आधार अपलोड करायचा आहे आणि जे काही आधार कार्डचा नंबर असेल तो तुम्ही खाली टाकावं लागेल, आयडेंटिटीचा नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर आता जे काही बँकेची डिटेल आहे, लाभार्थ्याचे बँक तपशील ते टाकायचं आहे. यामध्ये नाव तुमचं नाव येईल आधी, जे काही लाभार्थ्याचं नाव असेल, त्यानंतर बँक अकाउंट नंबर येईल, बँकेचं नाव येईल, त्यानंतर बँकेचा IFSC code येईल आणि ब्रँच नेम येईल, ब्रँच कोड येईल, ब्रँच ॲड्रेस येईल. संपूर्ण माहिती याच्यामध्ये बँकची येऊन जाईल. चूज फाईलवरती क्लिक करून पासबुक अपलोड करावं लागेल. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला जे कशासाठी पाहिजे व्यवसाय, कोणता व्यवसाय तुम्ही करायला आवडेल तुम्हाला या, तर ट्रान्सपोर्ट वाहतूक व्यवसाय तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर अर्जदाराचा एक पासपोर्ट आकाराचा फोटो आणि सही जी आहे तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायची आहे खाली इथे दाखवल्याप्रमाणे. ते तुम्हाला इथे आणि व्यवसाय कोणताही तुम्ही इंटरेस्टेड आहात व्यवसाय करण्यासाठी ते तुम्हाला जे आहे ते इथे टिक करायचं आहे. त्यानंतर पुढे जावरती क्लिक करायचं आहे. खाली घोषणापत्र दिसेल, या घोषणापत्रामधल्या जे काही अटी आहे घोषणापत्र वाचून घ्यायचे. त्यानंतर योजनेच्या अटी व शर्ती दिसेल. त्यानंतर खाली येऊन पुढे जावरती इथे टर्म्स ॲक्सेप्ट करायचे आहे, होय अटी मान्य आहे आणि होयवरती क्लिक करून तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईलवरती एक OTP येईल. आलेला OTP तुम्हाला इथे टाकून जे काही फॉर्म आहे तुमचा व्हॅलिडेट करून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्हाला इथे OTP येईल. आलेला OTP तुम्हाला इथे टाकायचा आणि व्हॅलिडेट OTP तपासा किंवा व्हॅलिडेट करून इथे घ्यायचा. इथे जसं तुम्ही क्लिक करसाल त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा सक्सेसफुलचा जे काही एक मोबाईल नंबर किंवा इथे जे काही रजिस्ट्रेशन नंबर, ॲप्लिकेशन नंबर मिळेल, हा नंबर तुम्हाला जपून ठेवायचा आहे. तसेच जो तुम्ही ईमेल ID दिला असेल त्यावरती सुद्धा कन्फर्मेशनचा मेसेज येईल आणि टेक्स्ट मेसेज स्वरूपात सुद्धा तुम्हाला जे काही कन्फर्मेशनचा मेसेज येणार आहे. त्यानंतर काही दिवसांनी तुम्हाला याचं जे काही स्टेटस आहे ते चेक करत राहायचं आहे. जेव्हा तुमचं स्टेटस सध्या पेंडिंग दाखवेल आणि जेव्हा इथे मेल IDवरती सुद्धा अशा पद्धतीचा तुम्हाला मेसेज येईल. ट्रॅक स्टेटस करण्यासाठी या इथे यायचं आहे. अशा पद्धतीचं डॅशबोर्ड दिसेल. इथे OTP टाकून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे फॉर्म आणि त्यानंतर तुमचं जे काही अर्ज मंजूर झाला की पेंडिंग आहे ते तुम्हाला इथे दाखवेल. त्यानंतर अशा पद्धतीने तुमचं जे काही स्टेटस आहे तुम्हाला फॉर्म तर चेक करावं लागेल. त्यानंतर जेव्हा तुमचं स्टेटस जे आहे ते इथे अप्रूव्ड होईल त्यानंतर तुम्हाला जे काही वाहन आहे ते दिलं जाईल. त्याची पुढची प्रोसेस तुम्हाला मोबाईलवरती जे आहे ते कळवण्यात येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो जे कोणी आपले दिव्यांग बंधू असतील किंवा ओळखीचे कोणी असतील मित्रपरिवार त्यांच्यापर्यंत तुम्ही ही माहिती शेअर करा. या योजनेच्या माध्यमातून त्यांना जे काही व्यवसायासाठी असेल, रोजगारासाठी असेल, जे काही मोफत वाहन आहे दिलं जाणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. काही अडचणी असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.